चालीह चालीह करिणी करण लाइ पुलिस पध्धी सफ़ा पारे पुलिस

मोठ्या प्रमाणात समाजामध्ये मुलांची मला त्या निमित्तावरती आपल्याला तरी संध्याकाळी करत असते की बाजारात गेल्यानंतर चांगल्या भागी करत असतो इथं तर लग्नाच्या बोलाच्या बाजारावरती जेव्हा मुलगी मुली असते तेव्हा तिच्यासाठी कोणीतरी इलाब मानते की जास्त परिस्थिती आणि सहजासहजी आपण सुद्धा त्याच्याकृष्ट सुधारत जातो त्याच्यामुळे मुलगी सासरी जेव्हा पाठवतो तेव्हा खऱ्या अर्थानं सासरच्या लोकांनी त्या मुलीबरोबर लग्न केलं की आपल्या पैशाकडे पाहून पैशाबरोबर लग्न केलंय हा प्रश्न पडतो आणि अशी माणसं समाजामध्ये विकृत प्रवृत्तीने वावरतात आणि खऱ्या अर्थानं त्यांची खूप कधीच भांगणारी नसते म्हणून मला या निमित्तानं माझ्या तमाम महिला आव्हान करायला पाहिजे की बाईपणाची लढाई आपण सगळ्यांचं मिळत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला सोडून जाण्याची घटना करत नाही तर यासाठी दिलाय की तो माणूस म्हणून आणि म्हणून आता आईपणाच्या लढाईमध्ये आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांनी पुढे येऊ सासरी नांदणाऱ्या प्रत्येक मुलीला आवर्जून सांगितलं पाहिजे की तुझी जर सासरी नागरत असेल किंवा त्रास होत असेल तर बाहेर मी तुझ्यासाठी कायम गरी तू कधी ये तुझ्या लढ्यासाठी आम्ही समजतो आणि म्हणून तिच्याबरोबर उभी राहण्याची खऱ्या अर्थानं वेळ आहे त्या अशा घटना जर आम्ही महाराष्ट्राचे कायदे इतके स्ट्रॉंग आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या कायद्यांमध्ये महाराष्ट्राचे कायदे एक कडकपणे अंमलबजावणी केली जातात पण आम्ही जर खऱ्या अर्थानं याला जाग कधी विचारा हा आणि म्हणून मला आवडून सांगायचे ज्या वेळेस दोतून वीज हिंसाचाराच्या ग्रहत्या त्यावेळेस तुम्ही विदर्शातून सुद्धा एकशे बारा क्रमांकावरती तक्रार देऊ शकता नवीन कायद्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तक्रार देऊ शकता जी कोकणी ठेवली जाते वीड मार्शल दामिनी फक्त भरवसा सुद्धा काउन्सलिंग करून त्याच्यासाठी तोडगा काढला जातो वन स्टॉप सेंटरमध्ये एका छताखाली वकील देणं मेडिकल करणं आणि या सगळ्या कायद्याच्या प्रक्रियेमधून पार करण्यासाठी त्या संबंधित महिलेला मदत केली जाते अशा पाच ते सहा व्यासपीठ केवळ कौटुंबिक चिंता करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करण्यासाठी महिलांसाठी उपलब्ध आहे म्हणून आपल्या माध्यमातून मला आवर्जून आव्हान आहे की असा कुठेही अजूनही तुम्हाला महिला भगिणींना त्रास होत असेल तर जरूर या सगळ्या ठिकाणी आपण तक्रार की पोलीस यंत्रणा असेल त्या पोलीस यंत्रणे बरोबर काही प्रकारे सेंटर असेल तिथं महिला आपल्या मदतीसाठी आहेत आणि या संपूर्ण घटनेमध्ये आरोपीला अगदी फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही स्वतः चार्जशीट दाखल करूपर्यंत आणि पुढील प्रक्रिया करेपर्यंत सोबत राहू हे निश्चितपणे मगर म्हणून देतो पोलिसांवर आरोप केले गेले की साडेपाच पाच तास त्यांचा गुन्हा दाखल तुम्ही घेतला गेला नाही तर त्यात तुम्ही काही माहिती घेतली का त्यात तुम्हाला काही तसं आढळलं याच्यामध्ये पोलिसांकडे मी या सगळ्या गोष्टी चौकशी केलेली आहे पण जो सुरुवातीचा कालावधीला तो बॉडी हॉस्पिटल हॉस्पिटलला घेऊन त्याच्यानंतर पुन्हा दाखल करून या कालावधीमध्ये गेलेला आहे याच्या संदर्भात सगळी करतात सर्वलिंगाचे काम केलं बसतील असाही एक मुद्दा जात होता तर त्या संदर्भानं काय आलेलं आहे त्याचे याच्यामध्ये गेली चार वर्ष राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नागाने कारवाई करण्यावरती फार मोठी मोहीम राबवलेली पण अजूनही शोकांची काही आहे की मुली मुलगी नको आणि म्हणून मुलीचा गरबा असेल तर तिथं अघत झालंच पाहिजे की तर समाजाची का बदलत नाही आणि याच्यामध्ये कुठेतरी आम्हीच आहोत एका मुलीचा जन्म असून सुद्धा मुली म्हणजे मुलगी म्हणून आम्ही जेव्हा जगतो एक स्त्री म्हणून जगतो एक बाई म्हणून जगतो तरी सुद्धा एका मुलीचा जन्म आम्हाला नको असतो mm त्याच्यामध्ये -hmm. तरी सासू असते कोणतरी नणंद असते कोणीतरी आई असत आणि म्हणूनच ही समाजाची मानसिक असेल कायदा आहे कडक कारवाई होते या घटनेमध्ये सुद्धा पहिली मुलगी आहे म्हणून तिला त्रास दिला जातो आणि दुसऱ्या मुलीचं मुलगी रिजेक्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तिचं अॅबोर्शन केलं जातं अतिशय लाजीरवान ही गोष्ट आहे की त्याच्या बाहेर घरामध्ये आम्ही राहतो आधी सुशिक्षित म्हणून घेतो पण मला हा प्रश्न पडतो की आम्ही सुशिक्षित कोणत्या मानसिकतेतून जावे अजूनही मुलीच्या जन्माचं स्वागत करायला आम्ही नकार देतो आणि म्हणून समाजाची मानसिकता बदलण्यासाठी फार मोठी लढाई लढवला हे सगळं करत असताना कायदे आहेत आमच्यासाठी फार मोठे कलम आहेत बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे पण अजून आमची मानसिकता बदलत नाहीये म्हणून ही मानसिकता बदलण्यासाठी आता आपल्या स्वतःच्या परिवारापासून सुरुवात केली पाहिजे मी जर केंद्रबिंदू असेल तर हा परिपूर्ण पूर्ण करण्यासाठी मला समाजाची मानसिकता बदलण्यासाठी पुढे यायला पाहिजे हा शोपथ आज आम्ही महिला भगिनी घेऊ आणि म्हणून मला असं वाटतं की समाजाची मानसिकता समाजामधली जनजागृती आणि खऱ्या अर्थानं मुलीच्या जन्माचं स्वागत यासाठी केवळ शासकीय पातळीवरती कार्यक्रम करू ते कार्यक्रम प्रत्येक घरापर्यंत घेऊन जाणार नाही तर मानसिकता बदलणं फार गरजेचं आणि बदलण्याची सुरुवात आपल्यापासून काही तुम्ही म्हणताय की जामिनी पथक आहे हेल्पलाईन नंबर आहेत पण आपण जर पाहिलं तर वैष्णवी आघाडी प्रकरणात सुद्धा अनेक अशा गोष्टी झाल्या चार्जशीट दाखल झालं आरोपींना अटक झाली याच्यातही आरोपींना अटक होईल कोर्टाचे दरवाजे ठेवले जातील पण नेमका कायद्यामध्ये आपण कधी बदल करणार आहोत कायदा कधी पारित होणार आहे केंद्र सरकारमधनं कायदे पारित होतात मात्र राज्य शासनाकडून या सगळ्या बाबतीच्या शिफारसी कधी होणार आहेत कारण घटना ज्या आहेत त्या सातत्याने दोन जुलै दोन हजार पंधरा रोजी केंद्र सरकारने नवीन कायदा आढळून त्यांनी या तीन कायद्यांची अंमलबजावणी संपूर्ण राज्यांमध्ये होत असताना महाराष्ट्रामध्ये नवीन कायदे लागू करण्यात आले ते लागू करत असताना ज्या पद्धतीने आता सांगितलं की होत असेल किंवा घरामध्ये कौटुंबिक हिताचार होत असेल तर त्या महिलेने घराच्या बाहेर सुद्धा जाऊन तक्रार दाखल करण्याची भीती वाटत ऑनलाइन पद्धतीने सुद्धा तक्रार दाखल करू शकते आणि ऑनलाईन पद्धतीने केलेल्या तक्रारीची दखल घेऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत असताना तिला संरक्षण देणं ही सगळी प्रक्रिया नवीन कायद्यामध्ये आहे त्याच्यामुळे बीएनएसी च्या अंतर्गत जर आरोपी आणि त्याच्यावरचे आरोप सिद्ध होत असताना दोषारोपत्र सहित फाशीच्या शिक्षण घेऊन जाण्याचे अनेक कलम यामध्ये दुरुस्त करण्यात आले त्याच्यामुळे गेल्या वर्षी हे कायदे सगळे दुरुस्त झालेले इतकंच काय हे दुरुस्त झालेले कायद्याची अंमलबजावणी करावी स्वतः या नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये सर्व अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे की जे नवीन कायदे आलेले आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी आपण कशी करावी त्याच्यामुळे आता जे कायदे आलेले आहेत हे नवीन कायदे आहेत आणि अतिशय कडक असे हे कायदे आहेत त्याची अंमलबजावणी हे निश्चितपणाने होईल आणि होत आहे त्याच्यामुळे जर कुठे असं वाटत असेल मला निश्चितपणाने अर्जदारांना आवर्जून सांगायचं याच्यामध्ये तर कोणालाही असं वाटत असेल की यामध्ये कोणी त्यांचे पुढे अगरक्षीपणा होतंय काही ठिकाणी होत आहेत दुर्लक्ष होत आहेत राज्यमहिला आहेत तुम्ही आता काय म्हणणं आई बाबांशी म्हणत काय त्यांचं म्हणणं काय शासनाचे लोक त्यांनी कधी कॉन्टॅक्ट केलं त्यांनी कधी कॉन्टॅक्ट केलंय तुम्ही की फॅमिलीने

आता जेव्हा तक्रार दाखल करतो तेव्हा ती गोपनीय राहते ती कुणालाही समजत नाही किमान तक्रार दाखवतात त्याच्याबद्दल राजकीय दबाव येतोय राजकीय दबाव कुठे पोलिसांनी राजकीय दबाव त्या दिवशी तात्री टाकलेला आहे असं काही असं पण मी पोलिसांमध्ये देखील विचारलं याच्यामध्ये राजकीय दबाव पोलिसांमध्ये बोललाही नाही माझा राजकीय फोन आलेला नाही म्हणजे मी विचारलेला माहिती पण तरी सुद्धा अजून त्याच्या संदर्भात मी माहिती कोणीही याच्यामध्ये राजकीय दबाव आणू शकत नाही. राज्य महिला आयोग म्हणून आम्ही हे पारदर्शक पणे त्याच्यावरती कारवाई करावी असं सूचना या पोलिसांना दिल्या. या सगळ्यांच्या मनात तोच प्रश्न असेल आता अटक गुन्हे दाखल होती दोषारोप पत्रा होईल आगवणी प्रकरणाच्या वेळी म्हटलं गेलं की फास्ट मध्ये केस चालली पाहिजे त्याचं काय झालं आता तुम्ही सगळे काय स्टेटस आहे सुरुवातीला सांगा या या केस मध्ये तुम्ही त्याच्यापेक्षा वेगळं काय करणार आहात जेणेकरून घडवणी कुटुंबाला किती वर्ष किती महिने झाले तुम्ही पाहतो की नक्कीच त्यांच्या वाट्याला येणार आहे मला असं वाटतं की त्या केसमध्ये आरोपी सगळे आटक त्या सगळ्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन तपास आणि कॉलेजिक आवार हे सगळे सादर होऊन कायद्याच्या तुम्ही सगळी पूर्ण होत असते आणि प्रत्यक्ष जशी आपण सगळ्यांना आपल्याला आहे आपल्याला सगळं कर त्याच्यामध्ये सिरीय टक्केपर्यंत किती आहे आणि प्रश्न या सगळ्यांच्या मनामध्ये देखील आहेत संबंधित म्हणजे की तिथं मोबाईल असेल किंवा लोक कुठे असेल का असे अनेक प्रश्न आहेत पण त्या नव्या आणि संपूर्ण दोन टक्केपर्यंत किती आहे त्यांच्याकडून सुद्धा ही सगळी माहिती घेतली जाईल आणि आता पोलीस तपास सुरू झाल्यानंतर देशभपराने जे काही प्रश्न आहेत त्या सगळ्यांचे प्रश्न उत्तर मिळतील

आई वर्ष ज्या पद्धतीने कचऱ्या केली आहे मला बॉकीच्यानी त्यांच्या त्यांची मंजूर करेल आहे पद्धतीने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने पूर्ण तपासामध्ये आपण नमूद केलेला आणि त्याच्याही पुढे जो मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत ते अजूनही त्यावेळीची मानसिकता थोडीशी वेगळी असते की सगळ्या गोष्टी आठवत नाही किंवा बऱ्याच ताण असतो पण आम्ही त्यांनाही सांगितलं बाबासाहेब सांगितले की अजूनही तुम्हाला असं काय वाटलं की तरी तुम्हाला काय सांगितलं असतं ते काही काम सांगायचं सगळ्यात ट्रॅडिशनल या सगळ्यात गोष्टी एकाच वेळेस तपासामध्ये आपल्याला सांगता येणारी आणि त्या सगळ्या तपास सुरू होत असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्यासमोर येतात मला असं वाटतं की आजच सगळ्या गोष्टींवर भाषण करण्यापेक्षा साधारणतः पुणे कोणत्या नोंदणी जाऊ दे अटके ते आणि ही सगळी प्रक्रिया मी तुमच्यासमोर मांडलेली आहे अजून काही दोन आरोपी अटक झाल्यानंतर अजूनही बऱ्याच इन्व्हेस्टिगेशन मध्ये काही गोष्टी समोर येईल काही <प्राण> या प्रकरणाला पॉलिटिकल इंटरव्हेन्शन अजिबात आणायचं नसलं तरी सुद्धा जे आरोपी आहेत ते एका गावच्या सरपंच आहेत आणि सरपंचाकडनं जर असं वागणं होत असेल <गण> तर तुम्ही सुद्धा एक राजकारणी आहात आणि त्यामुळे कुठेतरी या सगळ्या बाबत एक ठोस भूमिका एक पक्षाच्या नेत्या म्हणून समोरच्या आरोपी ज्या सरपंच आहेत त्यांच्यावर सुद्धा घेतली पाहिजे असं वाटतंय माझ्या वाटत वागलेल्या म्हणजे मला माहिती मला

टीमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेली आता आरोपीला स्वतः गेलेलं आहे आणि त्यामध्ये आमची मेडिकल सुद्धा सोबत गेली आहे त्याच्यामुळे हे कधी घडलं कसं झालं त्याच्यामध्ये किती भीतीकरांच्या सह्या होत्या आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्या समोर येईल त्यासाठी मी आम्ही संबंधित डॉक्टरांना कारवाई करू पण आता घरात भरूनच नाही त्याच्यासाठी जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली पण एक मानसिकता खरं या सगळ्या गोष्टींच्या विरोधात सुद्धा उलटलं पाहिजे मला तुम्हाला सांगायचं आहे त्या किल्ल्यामध्ये आम्ही किल्ल्यामध्ये सूचना देतो आणि लढत कारवाई केलेल्या असतापर्यंत केस चांगल्या आहोत जिथं जिथं आम्हाला साधा मेसेज जरी आला तर त्या मेसेजच्या अनुषंगाने आम्ही कारवाई करू त्याच्यामुळे हे जर कोणी करत असेल आणि याच्यामध्ये कुठे लिंक असेल तर त्याच्यावर कारवाई केली आपल्याकडे सुद्धा काही माहिती असेल तर आमच्याकडे पाठवून द्या केवळ पुण्याचीच नाही पुण्याच्या आसपासची असेल महाराष्ट्राची असेल कुठलीही असेल तर त्याच्यावरती आमच्याकडून कार्यवाही केली जाईल माहिती टेबल फक्त सर हो काय कसं त्या प्रकरणी तुम्ही कारवाई केली आहे कुठेपर्यंत तपास झाला आहे किती आरोपीवर गुन्हा दाखल किती आरोपी आठवतो तो हे गांचन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर बावीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस याच्यामध्ये डोमेस्टिक व्हायलन्स आणि फिमॅन क्रिटिसाइड या क्रमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि डावडी डेथ याचाही त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे या गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर झाल्यापासून तपासाचे जे पैलू आहे पॅरामीटर्स आहेत तर त्या अनुषंगानं घर असतील दोन आरोपींचं अटक असेल त्याच्या व्यतिरिक्त कृषी पी एन डी टी ॲक्टच्या ज्या या आहेत जे ऑफेंडर्स आहेत त्यांना शोधण्यासाठी त्या अनुषंगानं आरोपींकडून चौकशी चालू आहे आणि या गुन्ह्याचा तपास जरी प्रायमरी स्टेजला असला तरी यामध्ये भविष्यात जे दोन राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करून त्यांच्याकडूनही इतर प्रभावी मिळा करून एक परिपूर्ण चार्जशीट आम्ही कोर्टामध्ये पाठवून पाठवू आणि त्या अनुषंगानं जे काही लिगल कोर्स आहे किंवा जे लॉप ॲक्शन आहे ते आम्ही नक्कीच घेऊ याच्यामध्ये मला सांगायचं आहे की जे आपल्याकडं का नवीन कायदे या ठिकाणी आलेले आहेत म्हणजे त्या त्यामध्ये चॅप्टर पाच हा पहिला पिनल चॅप्टर जो आहे डी एन एसमध्ये तो फक्त महिला आणि मुलांसाठीच नवीन कायद्यामध्ये टाकले म्हणजे पहिली शिक्षणाची सुरुवातच महिलांपासून म्हणजे विमन फर्स्ट या पद्धतीनं नवीन कायदे डिझाईन केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी सुद्धा सुरू झालेली आहे म्हणजे जे घटक पूर्वीच्या कायद्यामध्ये नव्हते ते घटक सुद्धा आता नव्यानं इन्क्लूड केलेले आहेत जसं की काही ठिकाणी रेपच्या घटना होतात विथ कन्सेंट बट विथ अ प्रॉमिस टू मॅरेज अशा पद्धतीचे गुन्हे सुद्धा त्या ठिकाणी संहितेमध्ये आलेले आहेत त्यामुळं मला असं वाटतं की आपण जे कोणी नागरिक असतील किंवा त्यांनी अशा कोणी पीडित असतील तर त्यांनी स्वतः पुढे येणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी कायदे एवढे स्ट्रॉंग आहेत की त्यांनी जर त्याचा आधार घेतला तर नक्कीच अशा पद्धतीचं कृत्य करणारे जे नाराज आहेत त्यांच्यावरती चांगल्या पद्धतीची कारवाई ती पोलीस करू शकतात फक्त त्यांनी समोर येणं गरजेचं आहे कारण हे जे गुन्हे आहेत ते एका व्यक्तीविरुद्ध होतात ज्या ठिकाणी राज्याविरुद्ध जे कोणी असतात त्या ठिकाणी आम्ही सुमोटो इंटरव्ह्यू करू शकतो परंतु अशा केस मध्ये मला असं वाटतं की सर्व माझ्या भगिनींना माझी विनंती आहे की त्या ठिकाणी त्यांनी समोर आलं पाहिजे दहावीच नव्हे तर अशा पद्धतीचा इन्फंट्री साइड किंवा कुठल्याही पद्धतीचा जो जो जुलून आणि जबरदस्तीचा प्रकार आहे तो निदर्शनाला आणून दिला तर आम्ही त्यावरती

फरार आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी शोधण्यासाठी आम्ही विशेष कथक किंपूर युनिव्हर्सिटीची टीम आमची पोलीस स्टेशनच्या टीम्स त्या ठिकाणी वर्कआउट करत आहेत आणि त्यांचा जो रोल आहे तो आता प्रायमरी स्टेजला जे इन्व्हेस्टिगेशन आहे त्यामध्ये आम्ही इन्फंटी किंवा फिटी या अनुषंगानं त्यांनी केलेले जे काही प्रयत्न आहेत त्या अनुषंगानं पुरावा दावरीच्या अनुषंगानं जे फिर्यादी आणि घर घरतर्फेतून काही कागदपत्र मिळाले आहेत त्याच्या अनुषंगानं त्यांना डावरीसाठी जे काही उपयुक्त केलेलं आहे त्या अनुषंगाने पुरावे गोळा करणे आणि तिला जो मानसिक त्रास झालेला आहे त्याच्या अनुषंगानं तिचा मोबाईल आहे त्याच्यातून डेटा रेस्क्यू करणे आणि इतर जे काही तांत्रिक ज्या गोष्टी आहेत बऱ्याच तपासाच्या गोष्टी आहेत त्या आम्ही करू आणि त्या अनुषंगानं एक चांगलं अटक केलं दुसऱ्या दोघांचा तपास सुरू आहे आज उद्या दोन दिवसामध्ये लोकेशन सांगा ना

जा जा त्या ते त्या ठिकाणी हॉस्पिटलला गेलेले आहेत आता ते झालेले घटना आहेत त्या अनुषंगानं तपास चालू आहे तर त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे काही फॉर्मॅलिटीज कुठल्याही ठिकाणी टर्मिनेशन जर करायचं असेल तर फॉर्मॅलिटीच असतात आणि त्याचे पूर्ण डॉक्युमेंट्स जे करून त्या अनुषंगाने ज्यांचा त्यांचा बोल आहे ते सर्व लोक आणि मेडिकल जे कुठलंही हॉस्पिटल आहेत त्यांचा बोल डिफाईन करून त्यावरती कारवाई करणार तर अशा केस मध्ये पुढे नंतर काय होत कोर्टात बहीण भावाच्या हिस्सा जो वाद तो त्याला सुरू केला जातं आणि डावरीच कलम वीक करण्याचा प्रयत्न होतो त्याच्यावर कसं झालं डावरीच कलम वीक करण्यात मी आता कोर्टाच हे कोर्टाच्या बद्दल बोलू शकत नाही परंतु डावरीच्या अनुषंगाने आणि फिमेल फिटीसाईडच्या अनुषंगाने जे पुरावे आहेत पण तर ते जर मला असं वाटतं की ते स्ट्रॉंगली प्रूव्ह केलं तर ते खूप त्याच्यावरती अप्रिशिएट करू शकतो